Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा स्वामींच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुमची कुठलीही इच्छा पूर्ण होत नसेल तर फक्त 10 मिनिटांची ही रोजची स्वामींची नित्यसेवा करायला जर तुम्ही सुरुवात केलीत तर नक्कीच तुमच्या मनातली कुठलीही चांगली इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करतील. कितीही भयंकर दिवस तुमचे चालू असो, कुठलंही संकट तुमच्यावरती तुमच्या घरावरती आलेलं असो किंवा बिझनेसमध्ये लॉस होत असेल किंवा नोकरी वगैरे काहीही मिळत नसेल, घरामध्ये वादविवाद, सततची नवरा बायकोची भांडणं होत असतील तर आजपासूनच तुम्ही या 10 मिनिटांच्या सेवेला सुरुवात करा आणि स्वतः अनुभव घ्या. तर या सेवेचा अनुभव मी स्वतः घेतच असते. तर सुरुवातीला जेव्हा स्वामी सेवेविषयी म्हणजे अगदी 6 वर्षांपूर्वी, 6 ते 7 वर्षांपूर्वी स्वामी सेवेविषयी कुठलीही माहिती नसताना मी फक्त या 2 पुस्तकांच्या आधारावरती स्वामींची सेवा सुरू केली. ती पुस्तकं मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे आणि त्यातच सांगितल्याप्रमाणे मी स्वामी सेवा सुरू केली आणि खरं सांगते, खूप छान या स्वामींच्या नित्यसेवेचे अनुभव मी स्वतः घेतलेले आहेत. आज सुद्धा आमच्या घरामध्ये अशाच प्रकारे सकाळी अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये ही स्वामींची नित्यसेवा होत असते. मिस्टर किंवा मी, आमच्या दोघांपैकी एक जण ज्याला सकाळी वेळ आहे तर ते नक्कीच आम्ही स्वामी सेवा रोजच्या रोज करत असतो. तर सगळ्यात महत्त्वाचं हे स्वामींच्या नित्यसेवेचं पुस्तक तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकाच्या मार्फतच आपल्याला स्वामींची नित्यसेवा करायची आहे. यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे, फक्त व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसतीये तशा प्रकारे तुम्ही स्वामी सेवा जरी केली आणि अगदीच तुमच्याकडे हे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर आता तुम्हाला समोर सगळं पुस्तक म्हणजे जी सेवा आहे ते मी दाखवत आहे, तर त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही स्वामींची नित्यसेवा करू शकता. आणि यामध्ये अगदी सगळे मंत्र वगैरे सगळं आहे. त्याचबरोबर आठवड्यांनुसार सुद्धा सेवा आहे, म्हणजे सोमवार ते रविवार आपण कुठल्या कुठल्या प्रकारच्या सेवा कराव्यात, करू शकतो हे सुद्धा दिलेलं आहे. तर सर्वप्रथम स्वामींची नित्यसेवा आपल्याला करताना आपल्याला रोजची जी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. जी काही देवपूजा आपण करतो, सगळ्यात अगोदर तर दिवा लावून घ्यायचा आहे किंवा म्हणजे कुठलीही पूजा करत असताना, व्रत करत असताना, पारायण करत असताना सगळ्यात अगोदर तर आपल्याला दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतरच आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. पूजा केल्यानंतर देवाला फूल हार वाहिल्यानंतर आपल्याला सगळ्यात अगोदर स्वामी स्तवन जे आता तुम्हाला पुस्तकामध्ये दिसतंय, तर स्वामी स्तवन आपल्याला एक वेळ वाचायचं आहे. म्हणजे स्वामी स्तवनाने आपल्याला या रोजच्या नित्यसेवेची सुरुवात करायची आहे.
आणि तुम्हाला 100% सांगते, 100% खात्री मी देते, जर खरंच तुमच्या आयुष्यामध्ये काही अडीअडचणींचा सामना तुम्ही करत असाल, खूप दुःखाचे तुमचे दिवस चाललेले असेल ना, तर खरं सांगते नित्यसेवेला आवर्जून सुरुवात करा. पण फक्त मी सांगते म्हणून नाही, तुम्हाला खरंच स्वामींवरती श्रद्धा विश्वास असेल तरच तुम्ही ही सेवा करा. स्वामीस्तवनापासून आपल्याला रोजच्या नित्यसेवेची सुरुवात करायची आहे. एक वेळ आपल्याला स्वामीस्तवन हे जे आहे हे वाचायचं आहे. तर पुढचं हे एक पेज आणि मागे एक पेज अशा प्रकारे याचे 2 पेज आहेत. तर हे स्वामीस्तवन आपल्याला वाचायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची एक माळ जपायची आहे. एक माळ जपू शकता, 11 माळीसुद्धा जप तुम्ही करू शकता, जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं. पण यामध्ये दिलेलं आहे कमीत कमी वेळेमध्ये सेवा कशी करायची. तर एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राची जपायची आहे. तथा श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्ये खूप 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 ताकद आहे. अगदीच तुम्हाला कुठलीही सेवा करायला जमत नसेल ना, तर फक्त दिवसातून 10 मिनिटं बसल्या बसल्या, अगदी अंथरुणावरती बसल्या बसल्या देखील तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जरी केला ना, तरी सुद्धा तुम्हाला याचं चांगलं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. कारण प्रेग्नन्सीमध्ये म्हणा किंवा डिलिव्हरी नंतर म्हणा, मी याचा अनुभव घेतलेला आहे. खूप छान याने आपल्याला अनुभव यायला सुरुवात होते. त्यानंतर आपल्याला एक माळ किंवा 11 माळी जप केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 11 वेळा किंवा 1 वेळा किंवा 3 वेळा आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हटल्यानंतर मग आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत म्हणजे ही 2 पुस्तकं आपल्याकडे असणं गरजेचं आहे. अगदीच तुमच्याकडे पुस्तकं नसतील तर तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतंय त्याप्रमाणे तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून सुद्धा हे अध्याय वाचू शकता. तर मैत्रिणींनो, रोजची स्वामी सेवा, स्वामींची नित्यसेवा करत असताना तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधील किंवा या पोथीमधील रोज अनुक्रमे क्रमशः 3 अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे पहिल्या दिवशी नित्यसेवेची सुरुवात तुम्ही ज्या दिवसापासून कराल, म्हणजे अगदी गुरुवारपासून तुम्ही सेवा केली, छान उंबरठा पूजन वगैरे केलं, देवपूजा करून तुम्ही स्वामी स्तवन वाचायला सुरुवात केली, त्यानंतर जप केला, त्यानंतर तारक मंत्र म्हटला की आपल्याला क्रमशः 3 अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे पहिल्या दिवशी 1, 2, 3, दुसऱ्या दिवशी 4, 5, 6 आणि तिसऱ्या दिवशी 7, 8, 9. तर अशा प्रकारे आपल्याला 7 दिवसांमध्ये आपले 21 अध्याय वाचून होत असतात आणि 7 दिवसांमध्ये आपलं हे एक पारायण पूर्ण होऊन जातं. तर या नित्यसेवेला सुरुवात केल्यानंतर नक्कीच तुम्हाला खूप छान अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अगदी कितीही भयंकर आपल्यावरती संकट आलेलं असेल तर नक्कीच या नित्यसेवेने त्या संकटावरती मात आपण करत असतो. आणि कसं असतं, वाईट वेळ ही प्रत्येकावरती येत असते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, गरीब असो श्रीमंत असो, प्रत्येकावरती एक ना एक आयुष्यामध्ये एक ना एक दिवस किंवा कुठल्या तरी एका वेळी वाईट वेळ येत असते. काहींना ती तरुणपणी येते, काहींना मध्यम वयात येते किंवा काहींना उतार वयात येत असते. पण वाईट वेळ ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतच असते. त्यामुळे कशाही प्रकारची वाईट वेळ जर तुमच्या आयुष्यामध्ये आली असेल तर अजिबात खचू न जाता स्वामींची नित्यसेवा करायला सुरुवात करा. नक्कीच स्वामी स्वतः तुम्हाला त्या सर्व दुःखातून, अडचणीतून, संकटातून बाहेर काढतील. स्वतः तुम्हाला स्वामी नक्कीच मार्ग दाखवतील. पण तुमची स्वामींवरती श्रद्धा असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या आयुष्याकडून आशा किंवा अपेक्षा अजिबात सोडायच्या नाही. काही ना काही संकट येत असतात, आपण खचून जायचं नाही. काहीतरी नक्कीच चांगलं होईल, सगळं काही ठीक होईल या भावनेने आणि स्वामी सगळं काही चांगलंच करतील, ठीक करतील या आशेने, अपेक्षेने, श्रद्धेने ही स्वामींची सेवा तुम्हाला करायची आहे. आणि तुम्ही नक्कीच थोड्या दिवसांमध्ये तुम्हाला फरक या सेवेमुळे तुमच्या आयुष्यामध्ये झालेला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की स्वामींची नित्यसेवा कशी करायची, कशा प्रकारे स्वामींची नित्यसेवा करत असताना तुम्हाला त्याची फळं मिळू शकतात. तर तुमच्या स्वामींवरती श्रद्धा असेल तर नक्कीच तुम्ही या नित्यसेवेला सुरुवात करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.